ज्या प्रकारे मुंबई-गोवा राज्य मार्ग गेली अनेक वर्ष प्रतीक्षेत आहे, अशीच काहीशी प्रतीक्षा राजेवाडी आंबडवे राज्यमार्गाच्या कामामध्ये पाहायला मिळत आहे. राजेवाडी आंबडवे राज्यमार्गाचे काम गेल्या अनेक वर्षांपासून सुरू आहे आणि हा देखील एक वेगळा इतिहास होणार आहे. हे शासनाच्या निदर्शनास आणून आता जनता देखील कंटाळून गेलेली आहे. आपण पाहू शकता, याच राज्य मार्गावरील तेलंगे येथील पावसाळ्यापूर्वी सुरू झालेल्या पुलाचं काम आजही अपुऱ्या अवस्थेत आहे. त्याचं मूळ कारण कामात हलगर्जीपणा. या ठिकाणी उभारण्यात आलेला तात्पुरता मातीचा सर्व्हिस रस्ता एका तासाच्या पावसाने पाण्याखाली जात असल्यानं प्रवासी अक्षरशः कंटाळून जात आहेत.
आपण पाहू शकताय की पावसाला जवळ आला की मोऱ्यांची कामं आणि किंवा प- पुलांची कामं चालू करतात. दोन ते तीन महिन्याचा कालावधी मापलचा एक बघितलं तुम्ही, जे जवळजवळ चार महिने झाले तरी पूर्ण झालेला नाही. तिथं देखील पाण्याचा प्रभाव जास्त असल्यामुळे पाणी उलट्या दिशेने जाऊन शेतकऱ्यांच्या ह्याच्यामध्ये रेजगा आणि माती गेले. परंतु पावसाला जवळ आल्यानंतर मोडीचं किंवा पुलाचं काम कसं करू शकतो या ठेकेदार, ह्यात का डोके म्हणजे वि- विचाराच्या पलीकडे विषय आहे, म्हणून ह्याला गांभीर्याने हा विषय घेतला पाहिजे.
त्यामुळे प्रवासी चिंतेत सापडलेत. कधी या रस्त्यावरील पाणी कमी होईल आणि आमचा प्रवास सुखकर होईल अशी चिंता या दिशेने प्रवास करणाऱ्या प्रवासी वर्गाला निर्माण झालेली आहे. अनेक तास पावसाचा जोर कायम असल्यानं या ठिकाणी वाहनांच्या रांगा लागून राहत आहेत. त्यामुळे आता मनसे कार्यकर्ते याबाबत आक्रमक होऊन आमरण उपोषण करणार असल्याचं संबंधितांना आवाहन दिलंय.
आता आपण उभे आहोत तेलंगा गावामध्ये. हा ब्रिजचं काम चालू आहे. पर्याय मार्ग म्हणून बघा किती खाली ठेवलेला आहे आणि दोन ते अडीच तास सतत पाऊस पडला तर हा सर्व्हिस रस्त्यावरती देखील पाणी येऊ शकतं. तुम्ही पाहू शकताय, मोडी बघा कुठं आहे आणि सर्व्हिस रस्ता बघा कुठं आहे. हे असंच जर चालू राहिला तर येत्या आठ आठ ते दहा दिवसाच्या आत लोकप्रतिनिधी करून किंवा शासनाकडून काही पर्याय मार्ग किंवा ठोस काढण्यात आला नाही तर आम्ही अमरण उपोषणाला बसू.
Tapkar, M J news, Ratnagiri.